मी फक्त तुझीच भाग 14. राज आणि अलका घरी येतात. अलका रूममध्ये येताच पिलोने मारायला लागते. राज तिचा मार चुकवत असतो. राज म्हणाला, का मारत आहेस मला? अलका म्हणाली, मारू नाही तर काय करू? तुला माहीत होतं ना रजत मला प्रपोज करणार आहे. फक्त तेच नाही, त्याने तुला सगळं विचारलं होतं ना माझ्याबद्दल. तू त्याला तेव्हाच सांगायचं होतं ना मला माहीत नाही म्हणून. पण नाही, तू रागात त्याला हेल्प करायला लागलास. चुकलंच माझं, उगाच बोलले मी त्याला माझं लग्न झालं आहे. त्याला हो बोलायला पाहिजे होतं नाही का मी, मग तुला कळलं असतं. राज म्हणाला, काय म्हणलीस? त्याला हो बोलायला पाहिजे होतं? मग मी तुझा जीव घेतला असता आणि स्वतःचाही दिला असता. अलका म्हणाली, तू तेच कर, स्वतः चूक करायची आणि परत चिडचिड पण तूच करायची, म्हणजे कसं चोराच्या उलट्या बोंबा. राज म्हणाला, मी चिडचिड करतो? अलका म्हणाली, हो, तूच चिडका, खडूस, आखडू. काल पण तू माझा मोबाईल रागात फोडलास ना? राज म्हणाला, तू मला खडूस आखडू म्हणालीस? अलका म्हणाली, खडूसला खडूस नाही तर काय बोलू? राज रागात फ्रेश व्हायला निघून जातो आणि तो बाहेर आल्यावर अलका जाते फ्रेश होण्यासाठी. अलका बाहेर येते, राजला इग्नोर करून रूम बाहेर जाते आणि एक गादी घेऊन येते आणि पिलो आणि ब्लँकेट घेत आणि झोपून घेते. राज चिडून, तू गादी का आणलीस? चुपचाप बेडवर ये, मला चिडायला लावू नको. अलका, तू माझा मोबाईल फोडलास ना, मग तुला ही शिक्षा आज आपण लांब झोपायचं. आणि हो, आज तुला माझी शिक्षा मान्य करावीच लागेल आणि नाही केली तर मी दुसऱ्या रूममध्ये जाऊन झोपेल. झोप आता, मला झोप येत आहे. Good night, sweet dream. Raj रागात उठतो आणि तिच्या ब्लँकेटमध्ये घुसतो. तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो. अलका त्याला ओरडणार, तो तिला बोलतो. राज चूप, एकदम चूप, तोंडातून आवाज काढला ना तुला चांगलंच माहिती आहे मग मी काय करतो. अलका म्हणाली, तुला दुसरं येतच काय मला धमकी दिल्याशिवाय? राज म्हणाला, तुला ही काय एकच शिक्षा आठवते का मला द्यायला? अलका म्हणाली, तुला शिक्षा देऊन पण तू कुठे ऐकतो? राज म्हणाला, मी का ऐकू? तुला माहिती आहे ना मला नाही आवडत तुझ्यापासून लांब जायला, आणि तू मला तेच सांगते. अलका रागात परत त्याच्याकडे पाठ करून झोपते. राज परत तिला ओढून जवळ खेचतो. अलका म्हणाली, अरे झोपू दे ना राज, का छळतोस मला? राज म्हणाला, झोप, पण मला मिठी मारून, नाहीतर झोपू देणार नाही मी तुला. अलका आणि राज भांडता भांडता झोपून जातात. सकाळी अलकाला लवकर जाग येते. बाजूला राज शांत झोपलेला असतो. ती त्याच्या कपाळावर किस करते आणि उठून आंघोळीला जाते. राजही उठतो. अलका बाहेर येते. अलका म्हणाली, उठलास तू? फ्रेश हो, मी कॉफी करून आणते. अलका खाली निघून जाते. राजही फ्रेश होऊन येतो आणि बसलेला असतो. तेवढ्यात अलका कॉफी घेऊन येते. दोघे मिळून कॉफी पितात. अलका कप उचलून खाली घेऊन जात होती. राज म्हणाला चिडून, तुला किती वेळा सांगितलं मी अशी कामं करत जाऊ नकोस म्हणून. घरात माणसं आहेत ना, त्यांना सांगत जा. अलका म्हणाली, एवढं काम करायला काय होतं? बरं तू कोणत्या गोष्टीवरूनही चिडतोस. तू एक काम करत जा, तुझ्या या गरम डोक्यावर बर्फाची लादी ठेवून घेऊन फिरत जा. राज म्हणाला, व्हेरी फनी, पण तू नाही जायचंस खाली. अलका म्हणाली, बरं बाबा नाही जात, आता मला तयारी करू दे, ऑफिसला जायला उशीर होईल नाहीतर. राज मिठा मारून मिठी मारतो. तिचे केस बाजूला करून मानेवर किस करतो. राज म्हणाला, थांब ना थोडा वेळ, तोंड छोटं करून. अलका म्हणाली, मला उशीर झाला ना, माझं खडूस बॉस मला ओरडेल. राज म्हणाला, तुझ्या बॉसला सांग माझं राजचं लग्न झालं आहे आणि माझा नवरा मला अजिबात सोडत नाही. अलका म्हणाली, माझा बॉस खूप खडूस आहे, तो नाही ऐकणार. चल सोड ना, मला उशीर होत आहे, खाली जाऊन ब्रेकफास्टही बघायचं आहे. आपण आपला रोमॅन्स रात्री करू हां. राज म्हणाला, सोडतो आधी तुला मला गुड नाईट किस दे. अलका म्हणाली, तू ना सुधरू नकोस, काही भेटणार नाही आहे किस वगैरे. राज म्हणाला, मला जबरदस्ती घेता येते बरं का. राज तिला किस करायला जाणार त्याआधीच ती तिच्या तोंडावर हात ठेवते. अलका म्हणाली, राज जाऊ दे ना, मला उशीर होत आहे रे. अलकाने बोलण्यासाठी हात खाली घेतला, त्याचा फायदा घेत राज पटकन तिला किस करतो. ती त्याच्याकडे मोठे डोळे करून बघते. तर राज म्हणाला, आता कसं तोंड गोड झालं, जा आवर तुझं. अलका म्हणाली, I kill you. राज म्हणाला, but I love you. इकडे सिंघानिया मेन्शनमध्ये हेतलची सकाळ लवकर झाली होती. कारणही तसंच होतं. तिला राजला भेटायला जायचं होतं ना. थोडं हेतलबद्दल जाणून घेऊ. हेतल सिंघानिया नुकतीच 21 वर्षाची झालेली. ती मॅनेजमेंटच्या दुसऱ्या वर्षाला, एकदम धडधडी, दुसऱ्याला कमी लेखणारी, सुंदर तितकीच बोल्ड, पण ती राजसाठी वेडी झाली होती. मिस्टर सिंघानिया म्हणाला, अरे वा, आज सूर्य कुठून उगवला, चक्क माझी डॉल आज लवकर उठली. हेतल म्हणाली, काय डॅड, मी लवकर पण उठायचं नाही का? मला जरा बाहेर जायचं आहे. अलका ऑफिसला पोचते. आज तिला उशीर झाला होता. ती राजच्या कॅबिनमध्ये बसलेली होती. आज राजला उशीर होणार होता ऑफिसला यायला. त्याने तिला फोन करून सांगितलेलं असतं. त्यानेच तिला माझ्या कॅबिनमध्ये बसून काम करायला सांगितलेलं होतं. मीताही होती तिच्या जोडीला, त्या दोघी बोलत होत्या. अलका म्हणाली, काय मग मीता, काय म्हणतात तुझे प्रज्वल सर? मीता म्हणाली लाजून, काही नाही, रोज बोलणं होतं आमचं. आम्ही लांब आहोत ना. ते बोलत होते मी येतो भेटायला, पण त्यांना काम आहेत खूप सध्या. अलका म्हणाली, अगं येईल गं, त्याला कुठे राहवतं असेल तुझ्याशिवाय, नाही का? तेवढ्यात दरवाजा उघडून कोणीतरी आत येतं. त्या व्यक्तीच्या मागे रिसेप्शनिस्ट ही असते.
रिसेप्शनिस्ट म्हणाली, मॅम, या मॅडम ऐकतच नव्हत्या. त्यांना सांगितलं मी राज सर नाही आहेत सांगितलं तरी त्या आतमध्ये आल्या. अलका म्हणाली, टीना तू जा. रिसेप्शनिस्ट निघून जाते. ती व्यक्ती खूप चिडलेली असते. ती दुसरी कोणी नसून हेतल असते. ती राजला भेटायला आलेली असते. हेतल म्हणाली, तुमची इतकी हिंमत की तुम्ही या हेतल सिंघानियाला अडवलं? तू स्वतःला काय या कंपनीची मालकीण समजते की काय? अलका म्हणाली, हेतल, आम्ही तुला नाही अडवलं. प्रत्येकजण आपलं काम करत असतो. टीनानेही तेच केलं. हेतल म्हणाली, हे यू, तुझी लायकी तरी आहे का माझ्यासमोर उभं राहायची? आणि तू मला क्रॉस करतेस? आणि मला रिस्पेक्ट द्यायचा समजलं? इथे तू नोकर आहेस तर लायकीत राहायचं. मीता काही बोलायला जाणार, अलका तिला डोळ्यांनीच गप्प राहायला सांगते. अलका म्हणाली, माझी लायकी काढण्यापेक्षा काय काम होतं ते सांग, म्हणजे मी मदत करेल. हेतल म्हणाली, मिस्टर राज कुठे गेले आहेत? मला भेटायचं होतं त्यांना. अलका म्हणाली, तो नाही आहे ऑफिसमध्ये, मीटिंगसाठी बाहेर गेला आहे. काही काम होतं का? हेतल म्हणाली, तू मिस्टर राजला तू म्हणून हाक मारतेस? तुझ्यासारख्या मिडल क्लास मुलीची औकात तरी आहे का उभं राहायची? आता मात्र अलका चिडते आणि हेतलचं काही खरं नाही. अलका म्हणाली, हेतल, ऐकून घेते तर तुझं जास्तच बोलत आहे. मी गप्प आहे कारण तू मिस्टर रजतची बहीण आहे, पण मला भाग पडू नकोस काहीही बोलायला. माझी अवकात काढणारी तू कोण? गरज पडली तर तुझी लायकी काढायला मी कमी करणार नाही. हेतलला राग येतो. ती रागात अलकावर हात उचलते, पण अलका तिचा हात पकडते. अलकाची पकड खूप घट्ट असल्यामुळे तिचा हात दुखायला लागतो. हेतल म्हणाली, माझा हात सोड, दुखत आहे मला. अलका तिचा हात सोडते. तिला खूप दुखत असतं. तिचा हात धरत अलका म्हणाली, परत माझ्याशी पंगा घेऊ नकोस आणि तुझ्या हाताला आणि तोंडाला जरा आवर, जास्त चालत आहे. हेतल म्हणाली, तुला मी बघून घेईल आणि ती निघून जाते. मीता अलका हसायला लागतात. मीता म्हणाली, यार काय भारी ऐकवलंस तिला. अलका म्हणाली, ती लहान आहे समजून गप्प होते, पण ही जास्तच वाकड्यात गेली. मीता म्हणाली, लहान काय मरक्या म्हशीसारखी करत होती ती. सगळ्या ऑफिसमध्ये बातमी पसरली की एक मुलगी येऊन ऑफिसमध्ये गोंधळ घातला असं. दुपारी राज येतो. तो अलका कॅबिनमध्ये नसते, फक्त मीता असते. राज म्हणाला, अलका कुठे गेली आणि बाहेर कसली कुजबूज सुरू आहे? मीता म्हणाली, दीदी आतिश दादाच्या कॅबिनमध्ये आहे आणि दुपारी हेतल आली होती. ती राजला अलका आणि हेतलचं बोलणं सांगते. ती जसं जसं सांगत होती तसं तसं त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलत होते. राज म्हणाला, अलकाला बोलाव आत्ताच्या आत्ता. मीता अलकाला बोलावते. अलकाही लगेच राजला भेटायला कॅबिनमध्ये जाते.
अलका म्हणाली, मला बोलावलं का तू? राज म्हणतो, हो बस, हे घे उघडून बघ. अलका बघून खूप खुश होते. वाव, मोबाईल छान आहे, आवडलं मला. राज म्हणतो, हेतल आली होती का सकाळी? अलका म्हणाली, हो आली होती ना, पण ती आल्यावर वाकड्यातच घुसली. त्यात तिची आणि माझी ओळख नाही तरी तिने वाद घातला माझ्याशी. राज म्हणतो, पार्टीच्या दिवशी पण माझ्यासोबत चिपकून चिपकून डान्स करत होती, मला नव्हतं आवडत. अलका म्हणाली, एक सांगू का, मला वाटतं ती तुला लाईक करायला लागली आहे. म्हणजे तुझं दिसणं आणि त्यात तुझा रुबाब बघून ती इम्प्रेस झाली आहे. कारण मी पार्टीत तुझ्याकडे बघताना बघितलं होतं, पण मला वाटलं असेल असंच काही, पण आजच्या तिच्या वागण्यावरून मला वाटतं ती तुझ्यात गुंतच आहे. राज म्हणतो, अगं तसं काही नसेल, आणि असलं तरी मी तिला सगळं स्पष्ट सांगेन की माझं लग्न झालं आहे आणि माझं माझ्या बायकोवर खूप प्रेम आहे, मला काही इंटरेस्ट नाही आहे तिच्यात. अलका म्हणाली, बघू आपण काय करायचं ते, तू कशाला चिडतो आहेस, आणि लहान आहे रे ती, आणि त्यात लाडकी असल्यामुळे तिच्या बोलण्याचा तोल जातो. तिच्या भावाकडे बघून शांत राहू, तो चांगला माणूस आहे. तिच्यात आणि रजतमध्ये फरक आहे. त्याने माझं शांतपणे सगळं ऐकून घेतलं, पण ही थोडी हट्टी आहे. राज म्हणतो, मला आता आपल्या दोघात कोणी नको आहे, सगळे प्रॉब्लेम आपल्याच आयुष्यात का येतात? अलका म्हणाली, प्लीज शांत हो ना तू. राज म्हणतो, आपलं लग्न झालं आहे, आपण सांगून टाकूया सगळ्यांना. अलका म्हणाली, थोडे दिवस थांब, मग आपण सांगू. अजून तुझ्या घरीही सांगायचं आहे, तुझ्या घरी फक्त आईला माहीत आहे. राज म्हणून शांत बसतो. तसं बघायला गेलं तर अलकाला टेन्शन आलं होतं, कारण राजच्या घरी राजचे डॅड त्यांच्या प्रेमाच्या विरोधात असतात आणि त्यात तर आता त्या दोघांनी लग्न केलं होतं. त्यात आता ही हेतल काय करते काय माहिती. अलका म्हणाली, मी घरी जाते, तू येतोस का? मी जाऊ? राज म्हणतो, तू गाडी घेऊन जा, मला एक व्हिडिओ कॉन्फरन्स अटेंड करायची आहे, मला लेट होईल, तू माझी वाट बघू नकोस. अलका म्हणाली, ठीक आहे, मी कॅबने जाते, राहू दे, आणि हो लवकर ये. राज म्हणतो, गाडी घेऊन जा, तुला सांगितलेलं कळत नाही का? माझं आधीच डोकं फिरलं आहे, त्यात तू मला चिडायला लावू नकोस. अलका काहीच न बोलता घरी निघून जाते. अलका घरी येते, काकूंना कॉफी सांगून ती रूममध्ये निघून जाते. फ्रेश होऊन गॅलरीत बसते. थोड्या वेळात काकू कॉफी घेऊन येतात. अलका म्हणाली, काकू रमाताईंना जेवण बनवायला सांगा आज. ती कॉफी घेऊन बाल्कनीत बसली. काय होईल जेव्हा त्याच्या डॅडला आमच्या लग्नाबद्दल समजेल? ते स्वीकारतील का मला? बघू काय होतंय ते. ती विचार करत तिथेच झोपून जाते. राजला आज उशीर होतो घरी यायला. तो आपल्या रूममध्ये जातो, पण त्याला अलका कुठेच दिसत नाही. तो तिला आवाज देतो, पिलू, पिलू कुठे आहेस तू? तो बाहेर बाल्कनीत बघतो तर अलका झोपाळ्यावर झोपलेली दिसते.
तो तिला उचलून बेडवर झोपवतो, पण तिला जाग येते. तू आलास? सॉरी, ते माझा डोळा लागला. तू फ्रेश हो, मी जेवण गरम करते. राज फ्रेश होऊन खाली येतोय. दोघे जेवण करून घेतात. राज रूममध्ये येतो. अलकाही लगेच येते. राज बाल्कनीत उभा असतो. ती त्याला मागून मिठी मारते. राज तिला पुढे घेत जोरात मिठी मारतो. सॉरी, मी ऑफिसमध्ये चिडलो ना तुझ्यावर. अलका म्हणाली, जाऊ दे, सवय झाली आहे मला तुझ्या चिडचिडणेपणाची. राज म्हणतो, हो का? त्यात हेतलबद्दल कळलं म्हणून माझी जरा चिडचिड झाली. अलका म्हणाली, एक सांगू, उद्या ती परत येणार आहे तुला भेटायला. राज म्हणतो, काय? आणि तुला हसू येत आहे? अलका म्हणाली, हसू नाही तर काय करू? राज तिला उचलून घेतो. तीही घाबरून त्याच्या गळ्यात हात टाकते. तो तिला बेडवर झोपवून तिच्या अंगावर येतो. आता हसून दाखव मला तू. अलका म्हणाली, राज सोडणार आहे. ती छोटा फेस करून तिला माहिती होतं तो चिडला आहे आणि हा आपल्याला काही सोडणार नाही म्हणून. ती पटकन त्याला हलकेच किस करते. अलकाच्या अनपेक्षित किस करण्याने राजचा राग मावळतो. राज म्हणतो, अरे वा, आज चक्क तू स्वतःहून मला किस केलंस, पण मला अजून एक पाहिजे. अलका म्हणाली, झोप आता, उशीर झाला आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, काही किस वगैरे नाही भेटणार. राज म्हणतो, मला घेता पण येते बरं का. असं म्हणताच राज त्याचे ओठ तिच्या ओठांवर ठेवतो, पण अलका त्याच्या ओठांवर चावून देते. अलका जोरजोरात हसायला लागते. अलका अजून घेणार असं म्हणून परत हसायला लागते. राजला राग येतो. तो रागात तोंड फिरवून घेतो आणि तिच्याकडे पाठ करतो. अलकाला मस्तीची लहर येते. ती राजला गुदगुल्या करायला लागते. राजला हसू येते आणि तो तिच्याकडे तोंड करतो. अलका लगेच त्याला मिठी मारते. राज म्हणतो, नाही झोप लागत ना माझ्याशिवाय? हं? अलका म्हणाली, सवय झाली आहे ना आता तुझी. ती मिठी घट्ट करत त्याच्या कुशीत झोपते. सकाळी दोघे आवरून ऑफिसला येतात. आज त्यांची मीटिंग असते रजतबरोबर. त्यांचा प्रोजेक्टचा शेवटचा टप्पा होता. आतिश राजच्या कॅबिनमध्ये येतो. आतिश म्हणतो, राज, रजतसोबत तुझी शेवटची मीटिंग आहे ना, आपण थोडे रिलॅक्स होऊ. राज म्हणतो, हो ना, मी विचार करत होतो अलकाला घेऊन बाहेर जावं. आमचं लग्न झालं तसा वेळच दिला नाही तिला. आतिश म्हणतो, कोमलही मागे लागली आहे बाहेर फिरायला जाऊ म्हणून. एक काम करूया का, आपण सगळे कुठे जायचं का फिरायला? राज म्हणतो, चालेल मला, मी अलकाला विचारतो. आतिश म्हणतो, ती होच म्हणेल. आपण एक काम करूया, महाबळेश्वरला आमचा फार्म हाऊस आहे, आपण तिथे जाऊया. तू प्रज्वल आणि प्रांजलला पण सांग, म्हणजे आपण सगळे भेटू. तू, अलका, रोनित, प्रज्वल, प्रांजल, कोमल, मीता आणि मी, सगळे कपल आहेत, सगळे मज्जा करू. राज म्हणतो, ठीक आहे, जाऊ आपण. तेवढ्यात रजत येतो. त्याने त्यांचं बोलणं ऐकलं असतं. रजत म्हणतो, अरे वा, बाहेर जायचा प्लॅन आहे वाटतं. तुम्हाला हरकत नसेल तर मी आलो तर चालेल का?
आतिश आणि राज एकमेकांकडे बघतात. खरं तर राजला राग येतो, पण त्याला नाही का म्हणायचं म्हणून तो खोटं हसू चेहऱ्यावर आणतो. राज म्हणतो, अरे ये ना, तूही आमचा फ्रेंड आहेस. रजत खुश होऊन thank you म्हणतो. हेतल कॅबिनमध्ये येते. एक नजर राजकडे बघते. ती त्याला बघून पुन्हा हरवून जाते. आतिशचं लक्ष हेतलकडे जातं. तिचं असं राजकडे बघणं त्याला खटकतं. आतिश म्हणतो, रजत, मला वाटतं आपण कॉन्फरन्स रूममध्ये जावं. अलका आणि कोमल वाट बघत असतील. बोलणं काय नंतरही होईलच ना. रजत म्हणतो, चालेल, आज हेतलही मीटिंग अटेंड करणार आहे. आज सगळं फायनल करून घेऊ. रजत आणि आतिश पुढे जाताना राजही निघत असतो, पण हेतल त्याला अडवतेच. हेतल म्हणाली, हाय मिस्टर राज. राज रागात म्हणतो, हाय मिस हेतल, जायचं का? मला लेट होत आहे. हेतल म्हणाली, Yeah of course. Raj conference रूममध्ये येतो आणि मीटिंग सुरू करतो. मीटिंगमध्ये राज सगळं एक्सप्लेन करत असतो. हेतल त्याला एकटक बघत असते. ही गोष्ट अलकाच्या लक्षात येते. तिलाही राग येत असतो. राज तिला इग्नोर करून आपलं प्रेझेंटेशन देत असतो. थोड्या वेळात मीटिंग संपते. रजत म्हणतो, नाईस, तुम्ही सगळ्यांनी खूप छान काम केलं आहे. डॅडही इम्प्रेस होतील. राज म्हणतो, thank you रजत, तुला आमचं काम आवडलं. आतिश म्हणतो, हो, पण खरी मेहनत अलकाची आहे. तिनेच केलं आहे हे सगळं प्रोजेक्ट. राज म्हणतो, हो, खरी मेहनत तिचीच आहे. मी फक्त प्रेझेंट करत आहे. हेतलला राग येत असतो अलकाची तारीफ ऐकून, पण ती गप्प असते. तरी ती टॉन्ट मारते. हेतल म्हणाली, वाटत नाही हिला बघून ही एवढी हुशार असेल. राज तिला बोलायलाच जाणार, पण अलका त्याला डोळ्यांनीच नाही म्हणून म्हणते, म्हणून तो शांत बसतो. रजत म्हणतो, हेतल, ही काय पद्धत आहे बोलायची? आत्ताच्या आता अलकाला सॉरी बोल. हेतल म्हणाली, भाई, मी हिला सॉरी बोलू जिच्यामुळे तू आज. रजत म्हणतो, Shut up, I say sorry. Alka म्हणाली, मिस्टर रजत, असू द्या, लहान आहे ती. हेतल म्हणाली, तुला मी कालही बोलले होते मला रिस्पेक्ट द्यायचा. तू एक दीड दमडीची नोकर आहेस हे लक्षात ठेव. आतिश रागात म्हणतो, रजत, हिला आवर. अलका इथे नोकर नाही, माझी बहीण आहे ती आणि तिचा अपमान मी खपवून घेणार नाही. ती ऐकून घेते याचा अर्थ असा होत नाही की मिस हेतल तिला काहीही बोलतील. रजत म्हणतो, सॉरी, मी माफी मागतो तिच्या वतीने. आता आम्ही निघतो. चल हेतल. रजत तिला रागात घेऊन जातो. राज रागात आपला हात टेबलवर आपटतो. सगळे त्याच्याकडे बघतात आणि आपली अलका तर त्याला बघून घाबरतेच.
राज म्हणतो, ती अलकाशी असं कसं बोलू शकते आणि ही पण तिचं ऐकून घेत होती. मी बोलायला जाणार होतो पण हिने मलाही बोलू दिलं नाही. अलका म्हणाली, अरे लहान आहे ती आणि मिस्टर रजत त्यांच्याकडे बघून शांत होते, तिच्यामुळे त्यांचा अपमान का? कोमल म्हणाली, तिचं बरोबर आहे. आतिश म्हणतो, जाऊ दे तो टॉपिक, आपण ट्रिपबद्दल बोलूया का? अरे पण रजत ही यायचं म्हणत होता ना. राज म्हणतो, रजत आला म्हणजे ती महामाया हेतलही येईल आणि ती परत जर काही बोलली ना मग मी कोणाचंच काही ऐकून घेणार नाही. आतिश म्हणतो, बाय the way Raj, Hetal तुला आज कशी बघत होती रे? मला वाटतं ती तुझ्या प्रेमात पडली आहे. आतिशचं ऐकून सगळे गालात हसत होते. कसा वाटला आजचा भाग मग मित्रांनो? सॉरी भाग उशिरा पोस्ट केल्याबद्दल. तुम्ही खूप आतुरतेने पार्टची वाट बघतात ना? काय वाटतं पुढे काय होईल? हेतल काय गोंधळ घालेल आणि महाबळेश्वरला काय होईल? राज आणि अलकाला एन्जॉय करता येईल का रजत आल्यावर? हेतल आली तर काय होईल? तर पाहूया आपण पुढील भागात. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.